नमस्कार. आता ऋषिकेश हात धुवून मागे लागलेला असतो की नानांना किडनॅप कोणी केलं आणि कोणी मला आतमध्ये टाकलं, त्याला मी सोडणार नाही असा ऋषिकेशने पण केलेला असतो. कारण ऋषिकेशला संशय असतो त्या सगळ्यामागे सयाजीच असणार. आता ऋषिकेश सयाजीच्या माणसांचा शोध घेत असतो. सयाजीच्या माणसांना ऋषिकेश कसून चौकशी करत असतो. आता हे सगळं प्रकरण ऐश्वर्यापर्यंत पोहोचलेलं असतं. ऐश्वर्याला समजून चुकलेलं असतं की आपल्या बापाने एवढा मोठा घोळ घातलेला आहे आणि तो घोळ घातलेला आता आपल्याला सुधारावा लागणार आहे. त्यामुळे आता ऐश्वर्या विचार करत असते कशा प्रकारे आता ऋषिकेशला त्यापासून दूर ठेवता येईल. त्यामुळे ऐश्वर्या एक प्लॅन बनवते आणि आता त्यामध्ये सापडला पाहिजे ऋषिकेशला तो म्हणजे त्याचा छोटा भाऊ सौमित्र. म्हणून ती सौमित्रला त्या प्लॅनमध्ये गोवण्याचा प्रयत्न करते आणि लगेच ती फोन करते आणि संपतला सांगते, संपत, मी ऐश्वर्या बोलते, एक गोष्ट लक्षात घे, ऋषिकेश जर तुझ्यापर्यंत पोचला तर त्याला डॅडांचं नाव बॉस म्हणून सांगायचं नाही, बॉस म्हणून सांगायचं ते फक्त आणि फक्त सौमित्राचं नाव. सौमित्र पुढे आला पाहिजे. ते ऐकल्यावर आता संपत हादरतो. संपत म्हणतो, मॅडम ते कसं शक्य आहे? त्यावर ऐश्वर्या म्हणते, एक गोष्ट लक्षात घे, ते सगळं मी तुला समजावून सांगते, माझ्या प्लॅननुसार कर, म्हणजे बरोबर सौमित्र सापडून जाईल. आता हे ऐकल्यावर संपत आता ऐश्वर्याचं सगळं बोलणं ऐकतो. त्यानंतर आता ऋषिकेश हा जेवणासाठी बसलेला असतो. तिथे आता सौमित्रचा मोबाईल सुद्धा असतो. ऋषिकेश जेवणार तेवढ्यात त्या मोबाईलवर बॉस नावाने फोन येतो. ऋषिकेश बघतो, बॉस नावाने फोन. ऋषिकेश तो फोन उचलतो. इकडना आता संपत बोलतो, बॉस तुम्ही जसं सांगितलंय तसंच सगळं झालेलं आहे आणि तुमच्या इच्छेप्रमाणेच आम्ही सगळं केलेलं आहे, काही टेन्शन घेऊ नका. एवढा मेसेज देऊन आता फोन ठेवणार तेवढ्यात ऋषिकेश म्हणतो, कोण बोलतोय, कोण बोलतोयस तू? पण तो माणूस काही न बोलता संपत फोन ठेवतो. संपतने फोन ठेवलेला असतो. ऋषिकेशची चिडचिड झालेली असते. इकडे ऐश्वर्याला संपत फोन करून सांगतो, मॅडम तुम्ही सांगितलं तसंच सेम केलेलं आहे. आता ऐश्वर्या म्हणते, छान केलंस, कारण ऋषिकेशच्या डोक्यात सौमित्रबद्दल संशयाचा किडा तू पेरलेला आहेस, म्हणजे दोन भावात भांडणं होतील. आता इकडे ऋषिकेशच्या समोर सौमित्र येतो. तो त्याचा फोन उचलायला जाणार तेवढ्यात ऋषिकेश म्हणतो, थांब सौमित्र, अरे तुझ्या फोनवर आता फोन आला होता आणि हा बॉस नावाने सेव्ह केलेला नंबर कोणाचा आहे? ते ऐकल्यावर आता सौमित्र म्हणतो, काय दादा काय बोलतोस तू, बॉस नावाने माझ्या फोनमध्ये फो नंबर कोणाचाच सेव्ह केलेला नाही. त्यावर आता ऋषिकेश म्हणतो, हा बघ मी आत्ताच फोन उचलला आणि त्याने सांगितलंय बॉस सगळं काम व्यवस्थित केलंय, तुमच्या मर्जीनुसारच केलंय.
आता सौमित्रला कळत नसतं की नेमका फोन कोणी केला होता. सौमित्र म्हणतो, दादा खरंच मला माहिती नाही आणि हा नंबर मी सेव्ह केलेला नाही. ऋषिकेश चिडतो आणि म्हणतो, अरे तुझ्या फोनमध्ये नंबर सेव्ह केलेला आहे, सगळं कारस्थान तू करतोस आणि परत म्हणतोस मी काहीच केलं नाही, असं कसं बोलू शकतोस? आता सौमित्र ऐकत नसतो. अरे दादा विश्वास ठेव, मी काहीच केलं नाही. ऋषिकेशचा रागाचा पारा चढतो आणि तो सौमित्रच्या खाडकन कानाखाली मारतो आणि म्हणतो, मला असं वाटलं नव्हतं तू असं कधी करू शकशील. त्यावर सौमित्र म्हणतो, दादा अरे काहीतरी चुकीचं वागतोयस तू, काहीतरी गैरसमज होतोय तुझा, मी असं काहीच केलं नाही. आता ऋषिकेश आणि सौमित्रमध्ये कसा गोडवा निर्माण होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.